राजकीय जाणीव आपल्याला जर करून घ्यायची असेल तर ओबीसी एकटवला आहे, एकत्र आलेला आहे आणि तो आता आरक्षण वाचवायला निघालेला आहे. हा संदेश जाणं महत्वाचा भाग आहे. मित्रो, सात ऑगस्टला आरक्षण बचाव यात्रेचं सभेमध्ये रूपांतर होतं, जाहीर सभेमध्ये रूपांतर. आणि सात ऑगस्ट हे ज्याला आपल्याला म्हणता येईल की मंडल आयोगाचा दिवस आहे. विश्वनाथ प्रताप सिंग यांनी या दिवशी मंडल आयोग लागू केला. किती ओबीसी संघटनांनी तो, तो दिवस साजरा करतो आपण, तर आपण नाही करत. अनेक ओबीसी संघटनांना सा आपल्याला आरक्षण कुठल्या दिवशी मिळाले ह्याची सुद्धा जाणीव. मित्रो, उद्याच्या पिढीचा प्रश्न आहे. तुम्ही आम्ही तर शिक्षणाकडे आता कॉलेजकडे जाणार आहेत का? इथे बसलेले किती जण कॉलेजमध्ये ऍडमिशन घेणार आहेत? हात वरती करा. नाही. किती जण नोकऱ्या करणार आहेत एवढं सांगा. आपलं वय होऊन गेलेलं आहे. आपण आपल्यासाठी लढत नाही आहोत, तर आपण येणाऱ्या पिढीसाठी लढतोय. त्याचे अधिकार, संविधानिक अधिकार शाबूत राहिले पाहिजे याच्यासाठी आपण लढतोय. जसं आपल्यासाठी आपली पिढी, अगोदरची पिढी लढली आणि त्याची आपण फळं खातोय. आपल्याला असताना त्यांनी लावलेलं झाड जे आहे त्या झाडाला पाणी घालायचं आहे, खत घालायचं आहे, ते झाड जगवायचं आहे, जेणेकरून पुढची पिढी फळं खात राहील हे आपल्याला पाहायचं आहे आणि ती फळं त्यांना मिळत राहावी हे जर आपल्याला वाटत असेल तर सात ऑगस्टला आपण औरंगाबादला निश्चितपणे पोचा आणि आरक्षण वाचवूया एवढंच आपण तिथे शपथ घेऊ आणि मी आपली रजा घेतो. जय भीम, नमस्कार.